शिरपूर शहादा रस्त्यावर भरधाव आयशरने दुचाकीला विखरणजवळ जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा जागेवरच पाय तुटल्याने गंभीर जखमी झालेल्या जुने भामपूर येथील तेवीस वर्षीय युवकाचा मंगळवारी दुपारी रुग्णालयात मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर अपघात हा अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास शिरपूरकडून शहादा रस्त्याने भूषण कल्याण राजपूत हा एम एच अठरा एन शून्य नऊ शहाण्णव क्रमांकाच्या दुचाकीवरून जात असताना विखरण गावाजवळ काठेवाडी ढाबाजवळ मागून भरधाव वेगात असलेल्या एम एच अठरा बी आय नव्याण्णव चौतीस क्रमांकाच्या आयशरने धडक दिली. त्यात भूषण राजपूत याचा पाय तुटल्याने व डोक्यास मार लागल्याने गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून धुळे येथे सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी दुपारी भूषण राजपूत याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी शिवाजी विनायक पाटील राहणार हिंगोणी यांनी दिलेल्या तक्रारीनंतर शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात कलम वाढ करण्यात आली असून सदर अपघाताचा police head constable Rajendra Rokade तपास करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.